महेंद्र नारायण शेळके, राहणार वरणगाव. आमचे शेत वरणगाव शिवार मोजे वरणगाव शिवार येथे गट नंबर 710 आहे. यामध्ये महानिर्मिती कंपनीने आमचे शेतातून राख वहन करणाऱ्या राख वाहिन्या टाकण्यासाठी सुमारे इसवी सन 1979मध्ये आमच्या शेतातील 3.25 आर हेक्टर या एवढ्या क्षेत्रफळातून 54 आर एवढे क्षेत्रफळ महानिर्मितीने संपादित केलेले होते. त्यामध्ये त्यांनी राख वहन करणाऱ्या राख वाहिनी टाकलेल्या आहेत आणि परंतु तसे वास्तविकरित्या त्यांनी तेवढे क्षेत्रफळ न घेता त्यावेळेस आमच्या जवळून यांनी आमच्या शेतातील 88 आर एवढे क्षेत्रफळ त्यावेळेस संपादित केलेले आहे आणि त्यांनी आम्हाला मोबदला फक्त 54 आरचा दिलेला आहे. आम्ही इसवी सन 2013मध्ये काही कारणास्तव आमच्या शेताची शासकीय मोजणी केली होती. त्या मोजणीमध्ये आम्हाला आमच्या निदर्शनात आलं की महानिर्मिती कंपनीने आमच्या शेतातील 54 आर एवढे क्षेत्रफळ संपादित न करता आमच्या शेतात 88 आर एवढे क्षेत्रफळ त्यांनी संपादित केलेले आहे. व त्यावेळेस त्यांनी आमची जी फसवणूक केली आहे त्यावेळेस आमच्या ती लक्षात आली. त्यावेळेसपासून आम्ही त्यांना पाठपुरावा करतो आहे की आमचं क्षेत्रफळ आपण मोफत वापरत आहात, तरी मी लेखी स्वरूपात त्यांना पाठपुरावा पूर्ण करत आहे. आणि ते राख वहन करणाऱ्या पाईपलाईन त्यांनी 54 आरमध्ये टाकलेले आहे. त्या पाईपलाईनची वारंवार गळती होते. त्या पाईपलाईनच्या वारंवार गळतीच्या तक्रारी 2010पासून लेखी स्वरूपात महानिर्मितीकडे करत आहे. त्या पाईपलाईनमुळे होणाऱ्या गळतीमुळे माझ्या चालू पिकातील शेताचे भरपूर मोठ्या प्रमाणावरती नुकसान होते. त्याचे मी शासकीय पंचनामे पण भरपूर वेळेस केलेले आहे. एक आणि त्याचा एक प्रदूषण खात्यात मी वारंवार अर्ज केले होते. त्या प्रदूषण खात्याच्या व माझ्या तक्रारी अर्जावरती महानिर्मितीला मागे 23 लाख एवढा दंड ठोठावण्यात आला होता. महानिर्मितीने 23 लाख दंड ठोठावून नवीन 1 कोटी 3 लक्ष एवढी ठेव त्यांनी स्वतः ठेवली, पण आम्हाला शेतकऱ्यात अजिबात न्याय दिलेला नाही. आमच्या साहेब, आमच्या मागण्या आहेत की आपण आमचे क्षेत्रफळ मोफत न वापरता त्याचा आम्हाला मोबदला द्यावा. मी पाठपुरावा केला. त्यानंतर माझ्या विनंतीला आव्हाड साहेबांनी, मुख्य अभियंता आव्हाड साहेब यांनी मान देत आमच्या शेताची शासकीय मोजणीची हे तारीख ठरवली. मोहनजी आव्हाड साहेब यांनी स्वतः शासकीय मोजणीची फीस 710 गट नंबर याची 2 नोव्हेंबर महिन्यात 2023 रोजी भरली व आमच्या शेताची शासकीय मोजणी यांनी 12 डिसेंबर 2023मध्ये केली. त्यांनी केलेल्या शासकीय मोजणीच्या कपत्रकामध्ये सुद्धा माझ्या शेतातील 88 आर एवढे क्षेत्रफळ महानिर्मितीच्या ताब्यात आहे व त्यांच्या खुणा देखील तिथे आहे आणि उर्वरित क्षेत्र सुमारे अर्धा एकर त्या शीटमध्ये ग, फ, ग असं दर्शवलेलं आहे. त्यामध्ये कमीत कमी 1.5 एकर क्षेत्र माझं राखेमुळे बाधित झालेलं आहे. त्या क्षेत्रफळापासून मी एकही उत्पन्न घेऊ शकत नाही. आमच्या शेतकऱ्यांची महानिर्मितीने जे फसवणूक केलेली आहे त्याचा आम्हाला शासकीय नियमानुसार मोबदला देण्याचे आश्वासन लेखी स्वरूपात शासकीय लेखी स्वरूपात मला मोहनजी आव्हाड साहेबांनी आमच्याशी चर्चा करून दिलेले आहे. साहेब, आपण तसे वागत नाही आहे. आपण मोजणी शीट त्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे माझे क्षेत्रफळ आपण किती वापरत आहे आणि लिहून दिलेलं आहे साहेब मला आपण की शासकीय नियमाप्रमाणे जर 710 गट नंबरमध्ये 54 आर व्यतिरिक्त महानिर्मिती संपादित क्षेत्र त्याच्या व्यतिरिक्त महानिर्मिती वापरत असेल तर त्याचा योग्य तो शासकीय नियमाप्रमाणे न्याय शेतकऱ्यांना देण्यास कटिबद्ध आहे, अशा लेखी स्वरूपात आश्वासन मोहनजी आव्हाड साहेब यांनी उपमुख्य अभियंता तायडे साहेब, रोकडे साहेब यांच्याशी चर्चा करून नवीन पॉवर प्लांट 660चे हे सर्व अधिकारी आहेत यांच्याशी चर्चा करून मला लेखी स्वरूपात आश्वासन दिले आहे. त्यानंतर माझे मोजणी शीट आहे, आपण मोजणी शीट भरली, त्यामध्ये स्पष्ट नमूद आहे. तरी साहेब आपण मला न्याय देत नाही. माझं पाठपुरावा आजपर्यंत चालू आहे. साहेब, मला 12/8/2024 पर्यंत आपण योग्य तो न्याय द्यावा व वारंवार जे होणारं माझ्या शेतात नुकसान आहे ते पण आपण थांबवावं, नाहीतर अन्यथा मी 12/8/2024 रोजी 550च्या हायवे गेटसमोर आपल्या कार्यालयासमोर आपल्या हायवे गेटसमोर मी माझ्या वडिलांसोबत, माझ्या मोठे वडिलांसोबत आम्ही सर्व माझ्या परिवारातील उपोषणाला बसणार आहे. माझ्या वडिलांचे नाव आहे नारायण मोतीराम शेळके, वय त्यांचे 69. त्याच्यानंतर माझे नाव आहे महेंद्र नारायण शेळके, माझे वय आहे 36. माझ्या मोठ्या वडिलांचे नाव रामदास मोतीराम शेळके, त्यांचे वय आहे 83 वर्ष. माझ्या मोठ्या आईचे नाव लक्ष्मीबाई रामदास शेळके, त्यांचे वय आहे 78. माझ्या आईचे नाव आहे निर्मलाबाई नारायण शेळके, ती आईचे वय आहे 63. आम्ही 12/8/2024 रोजी सर्वचे सर्व राहणार वरणगाव आपल्या 550च्या गेटसमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत. आपण तिथपर्यंत माझ्या समस्या सोडवा ही नम्र विनंती साहेब. आपल्या माध्यमातून मला एका गरीब शेतकऱ्याला न्याय व हक्क द्यावा ही नम्र विनंती. मी माझा हक्कच मागतोय साहेब. मी काही खोटं बोलत नाही कोणाशी. आपण सर्व डॉक्युमेंट आपल्याला पण माहिती आहे, माझ्याजवळ सगळ्या कॉप्या पण आहेत. धन्यवाद साहेब.